आपले चॅनल आपला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात काढलेल्या असंविधानिक शब्दामुळे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्र अहिरे यांनी केली आहे मी राजेंद्र अहिरे बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज आम्ही इथं बहुजन समाज पार्टीत असते पूर्ण भारत स्तरावर जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरण्यात येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हा हे आयोजन केलेलं आहे मंजुरा संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलं आहे त्यांनी बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाले असते असं असं जे बोलले त्याचा आम्ही धिक्कार करायला आलो आहे कारण आम्हाला आमचं आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो एकोणीसशे पन्नासच्या संविधानामुळे प्राप्त झाला आहे आमचा समाजाने ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवा देवादेवतींचा पूजा केली पण एकोणीसशे पन्नासपूर्वी हे एक कोणी देव देवता आम्हाला प्रसन्न झाले नाहीत ना लक्ष्मी झाली ना सरस्वती झाली आम्हाला संविधानामुळेच आम्हाला जे काही मिळालं हक्क अधिकार ते संविधानामुळे मिळालेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या महात्मा फुले शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे आहे आणि त्याच्यामुळं आमच्या महामानाचा जो अपमान होतोय तो तो धिक्कार नाही आहे आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात ही पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते काल परवाच आम्हाला तो आदेश आलेला आहे की त्या चोवीस तारखेला आपल्याला धिक्कार करायचा आहे त्यामुळे आम्ही आज धिक्कार करत आहोत आणि आम्ही आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो तुम्ही भारताच्या ह्या लोकांना एकवीस शतक एकवीसव्या शतकातल्या लोकांना अठराव्या शतकात घेऊन जाऊ नका तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्री हा विज्ञानवादी असलं पाहिजे तेव्हा देवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हणणं टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी बाहेर बहुजन समाज पक्षातर्फे जोरदार निदर्शने करण्यात आली मी राजेंद्र आहे रे बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज मी इथं बहुजन समाज पार्टीत असते पूर्ण भारत स्तरावर जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन धरण्यात येत आहेत त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हा हे आयोजन केलेलं आहे अंधुनो संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलंय त्यांनी बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाले असती असं असं जे बोललेत त्याचा आम्ही धिक्कार करायला आलो आहे कारण आम्हाला आमचं आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो एकोणीसशे पन्नासच्या संविधानामुळे प्राप्त झाला आहे आमचा समाजाने ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवादेवतींचा पूजा केली पण एकोणीसशे पन्नासपूर्वी हे कोणी देवदेवता आम्हाला प्रसन्न झालेला आहेत ना लक्ष्मी झाले देव ना, ना सरस्वती झाली आम्हाला संविधानामुळंच आम्हाला जे काही मिळालं हक्क का अधिकार ते संविधानामुळे मिळालेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या महात्मा फुले शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे आहे आणि त्याच्यामुळं आमच्या महामानाचा जो अपमान होतोय तो तो नाही आहे आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात ही पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते काल का, परवाच आम्हाला आद आमे, तो आदेश आलेला आहे की त्या चोवीस तारखेला आपल्याला धिक्कार करायचा त्यामुळे आम्ही आज धिक्कार करत आहोत आणि आम्ही आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो तुम्ही भारताच्या ह्या लोकांना एकवीस शतक एकवीसव्या शतकातल्या लोकांना अठराव्या शतकात घेऊन जाऊ नका तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्री हा विज्ञानवादी असला पाहिजे देवा देवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हण टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो अमित माफी मागो माफी मागो अरे अरे करायचं काय ताज बदल बदल ताज बदल बदल दो ताज बदल देश की है मजबूरी है जरूरी है, बहुजन समाज पार्टी का बहुजन समाज पार्टी अमित शाह अमित शाह डॉक्टर बाबा साहब आंबेडकर बहुजन समाज पार्टी का बहुजन समाज पार्टी अमित शाह माफी मांगो माफी अमित शाह मांगो